नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण चिंचेची चटपटीतवाली जी चटणी असते ना ती बनवणार आहोत, जी तुम्ही कोणत्याही चाटमध्ये वगैरे वापरू शकता, पाणीपुरीमध्ये वापरू शकता. इतकी साधी सिंपल आहे आणि इतकी चटपटीत अशी चटणी होते ना की खूपच भारी. त्यासाठी काय केलेलं आहे, चिंच घेतलेली आहे, एका भांड्यात घ्यायची आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी आणि गरम पाण्यात ती भिजत ठेवायची आहे. जवळपास जेवढं आपल्याला टाईम असेल ना तेवढं भिजत ठेवा. जवळपास कमीत कमी टाईम असेल तर अर्धा तास वगैरे तरी भिजत ठेवा. छान भिजली की त्याच्यानंतर आपण त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि चिंच चिंच जी आहे ना आपण पहिले मिक्सरला वाटून घ्यायची आहे. त्याच्यात लागेल तसं तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता आणि तशीच मस्त जर नको असेल ना पाणी हे फेकायचं नाही आहे, कारण का हे पाणीही आपण वापरणार आहोत. चिंचेचंच पाणी आहे, त्याचं सगळं आपण तो रस निघालेलाच आहे, त्याच्यामुळे तोही वापरायचाच आहे. पण मिक्सरला लावताना जास्त सगळं बाहेर वगैरे यायला पाहिजे नको ना, म्हणून आपण कमीत कमी पाण्याचा वापर करून मस्त अशी मिक्सरला प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ती अशा पद्धतीने गाळून घ्यायची आहे, जेणेकरून कुठे कचरा वगैरे असेल ना तो व्यवस्थित निघून जाईल, साईडला होऊन जाईल. आता हे थोडंसं पाणी वगैरे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि छान धुवून वगैरे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ही चटणी सगळी पूर्ण व्यवस्थित आपण चाळून घ्यायची आहे. स्पॅच्युला घ्या, चमच्या साहाय्याने कशानेही मस्त व्यवस्थित किंवा हाताने तुम्ही नुसतं चुरून काढलात ना तरीही चालेल, पण मिक्सरमध्ये कशी एकसारखी एकजीव होऊन जाते ना, त्याच्यामुळे छान अशी व्यवस्थित एकसारखीच होऊन जाते. त्याच्यामुळे मी मिक्सरमध्ये हे करून घेतलेली आहे, छान अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. त्याचा पूर्ण पल्प असा सगळं आपण बाजूला काढून घ्यायचा आहे. खाली चाळणीमध्ये मस्त असं चाळणी ठेवलेली आहे आणि खाली आपण भांड्यामध्ये पूर्ण पल्प काढून घ्यायचा आहे. लागेल तसं वरती पाणी टाकायचं आणि पूर्ण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि ही मस्त अशी स्टोअरही करू शकता, छान पंधरा दिवस महिनाभर टिकते ही चटणी किंवा पल्प चिंचेची चटपटीवाली चटणी ना मस्त अशी जर ठेवलात ना व्यवस्थित स्टोअर करून तर ती व्यवस्थित फ्रीजमध्ये छान अशी राहते. आणि आता हे मस्त सगळं काढून घेतलेलं आहे पूर्ण पल्प आणि आता याला पूर्ण फोडणी द्यायची आहे. कढईमध्ये गरम करायला ठेवलेले आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे जिरं, एक छोटा चमचाभर जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर चिंचेचा जो पूर्ण पल्प आहे ना तो टाकायचा आहे, कारण का ही जवळपास माझ्याकडे पाव किलो एवढी चिंच होती, त्याच्यामुळे पल्प भरपूर मस्त असा निघालेला आहे. पाणीही मी जास्त वापरलेलं नाही आहे, कुठेही ती पातळ वगैरे अशी घातलेली नाही, मस्त घट्टसर अशी व्यवस्थित जशी पाहिजे असेल तशीच कन्सिस्टन्सी हे करू शकता किंवा घट्टसर वगैरे बनवून तुम्ही स्टोअर करू शकता आणि पाहिजे तसं नंतर मग त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून आपल्याला जर पाणीपुरीमध्ये पाहिजे असेल तर तसंच डायरेक्ट आपण तो थोडंसं दोन तीन चमचे वगैरे घेऊन आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो, पाणीपुरीच्या पाणीमध्ये टाकू शकतो ना.
त्या हिशोबाने. आता इथे बघा मस्त अशी याला उकळी सुटलेली आहे आणि मस्त उकळी झाल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आपण त्याला गोडवासाठी आपण ह्याच्यामध्ये गुळाचं प्रमाण वापरणार आहोत, गूळ टाकायचा आहे. आता ही चिंच किती आंबट आहे ना त्याच्यानुसार आपण गूळ टाकणार आहोत. मी इथे जवळपास वा वाटीभर एवढा गूळ टाकलेला आहे. बाकी समप्रमाणात घेतला तरीही चालेल, का काहीच प्रॉब्लेम नाही, कारण का आपल्याला थोडीशी त्याचा आंबटपणा पण राहायला पाहिजे ना आणि एकदमच गोड गोड नको आहे ना त्याच्यासाठी. आणि ते गूळ टाकून झाल्यानंतर बघा मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. थोडासा वेळ लागतो पण होऊन जाते, छान शिजून जाते ती. गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथलं बघितलं असेल पाणीचं आपण टाकलेलं असतं ना ते अशा पद्धतीने मग जसं शिजवाल ना तसं ते आटून जातं आणि पूर्ण कलरही चेंज होऊन जातो. खूप मस्त कलर आलेला आहे डार्किश असा ब्राऊन. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं काळं मीठही टाकलेलं आहे, त्याची चव खूप भारी लागते, त्यामुळे सैंधव मीठही नक्की टाका. एक चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, जेणेकरून तो जास्त तिखटही नसेल आणि आपला कलरही सुंदर येतो. पण थो त्याचा थोडासा तिखटपणा वगैरे पाहिजे जास्त तुम्हाला पाहिजे असेल ना, कारण का चिंचेची जी चटपटीवाली चटणी असते किंवा गोड जी चटणी असते ना ती अशीच असते. फक्त तुम्हाला जर तिखटवाला थोडंसं अजून चटपटीत फ्लेवर पाहिजे तर तुम्ही लाल तिखट अजून वाढवू शकता याच्यामध्ये. मी इथे जवळपास मोठा चमचा आपला पोहे खायचा चमचा असतो ना तो मोठा चमचाभर टाकलेला आहे, कारण का चटणीचं प्रमाणही थोडंसं जास्तीचंच आहे, त्यासाठी छान मिक्स करून घ्यायचे आहे, एकजीव करून घ्यायचे आहे. मस्त अशी त्याला आणि उकळी काढायची आहे एक, की त्याच्यानंतर आपण सर्व करायची आहे. थंड झाल्यावर मस्त अशी बघा वाटीमध्ये काढून दाखवले. कलर इतका सुंदर आलेला आहे ना आणि इतकी झटपट होते आणि खरंच खूप चटपटीत अशी चटणी तयार होते ही. कोणत्याही चाटबरोबर समोस्याबरोबर तुम्ही नक्कीच एन्जॉय करू शकता ही चटणी. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.